जो देशभक्त असेल, राष्ट्रभक्त असेल, त्यांनी औरंग्याच्या कबरीचं उदात्तीकरण करता कामा नये, कारण त्यांनी आपल्या देशावर, आपल्या महाराष्ट्रावर चाल करून आला. महाराष्ट्रातल्या तमाम आया बहिणींची आबरू लुटली, आया बहिणींचा अनन्वित छळ केला, मंदिरं तोडली, काय काय सगळं केलं आणि संभाजीराजे भेटत नव्हते त्यावेळेस निष्पाप नागरिकांच्या नद्यांचे पाट वाहिले, रक्ताचे पाट वाहिले. आणि अशा क्रूर कर्म्या औरंग्याचं कोणी समर्थन करता कामा नये. तो देशाचा दुश्मन, राज्याचा, महाराष्ट्राचा दुश्मन, तो देशद्रोही होता, तो राष्ट्रद्रोही होता. आणि अशा औरंग्याच्या खाणाखुणा या महाराष्ट्रात कशाला पाहिजे? ही भावना बरोबर आहे, हे त्याचा आदर केला पाहिजे आणि जे उदात्तीकरण करतायत त्यांचा देखील निषेध केला पाहिजे, कारण शेवटी हा देशभक्त आणि राष्ट्रभक्तीचा विषय आहे. आपल्या दैवताचा ज्यांनी छळ केला त्याचं कसलं उदात्तीकरण करायचं?